करायला साधी सोपी आणि अशी झटपट होणारी आणि मुळ्याचा अजिबात वास न येता मुळ्याची भाजी आपण कशी करायची ते आज इथे आपण बघणार आहोत. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मुळ्याचा वास येऊ नये म्हणून यासाठी एक मी ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी सुरुवातीला हा एक मुळा घेतलेला आहे. आता या मुळ्याचे आपल्याला दोन्ही टोके साईडचे जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि किसणीने आपल्याला हा मुळा किसून घ्यायचा आहे. घरात जी आपली आलं किसण्याची जर किसणी असते त्या किसणीनेच मी हा मुळा किसून घेतलेला आहे. तुम्हाला जर थोडंसं मोठं याचं किस हवा असेल तर तुम्ही दुसरी मोठी चाळण तुम्ही वापरू शकता. मी या लहान चाळणीनेच इथं किस सगळा किसून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर मी एक अर्धं भांडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी किंचितसं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीसाठी आणि त्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये मुळा घालून घ्यायचा आहे आणि फक्त 1-2 मिनिट आपल्याला मुळा हा पाण्यामध्ये आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. म्हणजे थोडासं पाण्याला उकळी काढायची आणि त्यानंतर आपल्याला 1-2 मिनिट फक्त मुळा गरम पाण्यामध्ये याला उकळून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की मुळ्याचा पूर्णपणे वास हा निघून जातो आणि आपण कशाची भाजी बनवली ही अजिबात समजत देखील नाही. सगळा मुळ्याचा वास पूर्णपणे या गरम पाण्यामुळे निघून जातो. तर मुळा टाकल्यानंतर या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. फक्त आपण 1-2 मिनिट फक्त हा मुळा पाण्यामध्ये असाच ठेवून देणार आहे. यामुळे मुळा देखील पटकन शिजतो आणि मुळ्याचा पूर्णपणे वास देखील निघून जातो. आता साधारण 1-2 मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि त्यातील सगळा मुळा आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. इथं मी मुळा थंड झाल्यानंतर यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि मुळ्यातील सगळं पाणी असं हाताने पिळून घेतलेलं आहे आणि मुळा हा साईडला करून घेतलेला आहे. आता फोडणी करण्यासाठी एक 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की जिरे, मोहरी आणि कांदा घालून घ्यायचा आहे. इथं मी मीडियम साईजचे 2 कांदे इथं वापरलेले आहेत. मुळा करण्यासाठी कधीही कांदा थोडासा जास्त वापरायचा, म्हणजेच मुळ्याची भाजी अगदीही अशी छान होते आणि तेलसुद्धा नेहमीपेक्षा थोडंसं आपल्याला जास्त वापरायचं आहे. त्यानंतर एक 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि थोडासा हिंग देखील घालून घ्यायचा आणि चवीनुसार थोडंसं इथं मी मीठ घालून घेतलेलं आहे. आपण मुळा शिजवताना देखील थोडंसं मीठ वापरलेलं होतं. आता आपल्याला कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. साधारण 1 मिनिटभर कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की यामध्ये आपल्याला एक टोमॅटो देखील घालून घ्यायचा आहे. इथं मी मोठा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला घालून पुन्हा 1 मिनिटभर हा टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
साधारण एक मिनिटभर झाला आणि कांदा आणि टोमॅटो देखील आपला छान असा शिजायला लागला की त्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडंसं हळद घालून घ्यायची. त्यानंतर एक अर्धा चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा. थोडासा याला लाल कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर आणि आपलं रेग्युलर तिखट चवीनुसार इथं मी 1 चमचा तिखट वापरलेला आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मुळा घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला पूर्णपणे लो करायचा आहे, कारण पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही, त्यामुळे आपलं मसाला खाली चिकटू शकतो किंवा करपू शकतो, म्हणून गॅस आपल्याला लोच करायचा आहे. आता थोडंसं आपल्याला हे मुळा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी थोडीशी तुरीची डाळ एक 10 ते 15 मिनिट पाण्यामध्ये याला असंच भिजत ठेवलेली होती. त्यानंतर या डाळीतील सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ही डाळ देखील भिजवलेली तुरीची डाळ देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला लो गॅसवर पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ही तुरीची डाळ डायरेक्ट शिजवण्याची वगैरे काही गरज नाही, फक्त एक 10 ते 15 मिनिट भिजवून ठेवायची आणि त्यानंतर वरून आपल्याला घालून घ्यायचे. त्यानंतर लो गॅसवर आपल्याला झाकण ठेवून एक मिनिटभर आपल्याला या मुळ्याला वाफ देऊन घ्यायचे आहे. त्यानंतर आपला हा मुळा इथं झटपट असा तयार झालेला आहे. तुम्ही डायरेक्ट देखील मुळ्याला फोडणी देऊ शकता, पण मुळ्याचा थोडासा वास येऊ शकतो, म्हणून अशा पद्धतीने मुळा 2 मिनिट गरम पाण्यामध्ये घालून घेतल्यानंतर जर तुम्ही भाजी बनवला, डाळ देखील शिजवण्याची गरज नाही, कारण डाळ आपण इथं भिजवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने अगदी झटपट अशी मुळ्याचा अजिबात वास न येता अगदी 5 मिनिटात अशी ही चमचमीत आणि झणझणीत अशी मुळ्याची भाजी इथं तयार झालेली आहे. तुम्ही देखील कधी अशी बनवली नसेल तर नक्की मुळ्याची भाजी अशा पद्धतीने करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.